होती, त्यांना आम्ही वेळ मागून मागितलेला आहे आणि त्याचं आम्ही योग्य तो उत्तर देणार आहेत. त्याच्यामध्ये गैर असं कोणतंही नाहीये. त्यांना फक्त आमच्याकडून उत्तर हवंय, स्पष्टीकरण हवंय की तुम्ही हे कसं हो झालंय आणि म्हणून त्याचं उत्तर आपण लिगली देऊ.
शिवसेनेच्या नेत्यांना त्रास द्यायचं कुठेतरी षडयंत्र आखलं जातं असं म्हणावं, कारण बऱ्याच नेत्यांना अशा पद्धतीने नोटिसेस जाणार अशी पण माहिती मिळते.
काही काही लोकांची पोटदुखी आहे, परंतु त्याला आपण समर्थपणे उत्तर देऊ ना.
नाही, पण आताच नोटीस येते, म्हणजे हे प्रकरण बाहेर काढल्यानंतरच नोटीस येते.
नाही, असं काही नसतं. सरकार सरकारचं काम करतंय, यंत्रणा यंत्रणेचं काम करतंय. मला त्यांच्यावर कोणताही ऑब्जेक्शन नाही.
शिरसाट साहेब, तुमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे का सरकारकडून किंवा
माझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही आणि कोणी दबाव मला टाकायचा प्रयत्न सुद्धा करत नाही, म्हणून त्याची चिंता करू नका.
सर, हिंदी हिंदी में बता दीजिए.
Shrikant Shinde को नोटिस आई है,
देखिए, आयकर विभाग जो होता है वो हर किसी की छाननी करता है. मुझे नोटिस आई है, Shrikant Shinde साहब को नोटिस आई है और किसी को नोटिस आती होगी तो इसका इसके मायने अपन ने गवर्नमेंट को, वो आयकर विभाग को अपने जवाब देना यह लाजमी है. नौ तारीख को मेरे को जवाब देने के लिए कहा था, मैंने उनसे टाइम मांगा है और उसका जवाब हम देंगे. कोई भी इंक्वायरी रही तो हम हमेशा कहते हैं उसको फेस करना चाहिए. तुम उसके ऊपर ऐसा राजकीय कोई किसी ने दबाव डाला है, कोई जानबूझ के आपको नोटिस निकाल रहा है, ऐसे समझने की कोई बात नहीं है ना. आप उसका जवाब दो, आयकर विभाग देखेगा और वो जो भी कार्रवाई करेगा करेगा, उसको तुमको फेस करना पड़ेगा.
शिवसेना को दबाने की कोशिश की जा रही है सरकार में.
देखो, शिवसेना को दबाने की कोशिश की जा रही है ऐसा मैं नहीं कहूंगा, लेकिन ऐसे ऐसे वक्त जो नोटिस आ रही है, मुझे लगता है वो एजेंसी अपना काम कर रही है.
आपके संभाजीनगर के एक भ्रष्टाचार का मामला सामने आया है. होलकर करके जो योजना है जो आदिवासी छात्रों के लिए होती है, उसके खिलाफ आप आवाज उठाई है. खास करके अतुल सावे जो आपके मंत्री है, उनके विभाग में ज्यादातर भ्रष्टाचार हुआ है.
नहीं, ऐसा कोई भ्रष्टाचार हुआ तो उसकी उसकी जानकारी मुझे नहीं है, लेकिन वो मंत्री साहब है, वो उसके बारे में जरूर कुछ ना कोई निर्णय लेंगे.
धनगर विभागाचे विद्यार्थी त्यांच्यासाठी हे सगळं
संजय राउत कहते हैं कि इंडिया ब्लॉक की अब जरूरत नहीं है. संजय राउत ये कह रहे हैं कि अब इंडिया ब्लॉक की जरूरत नहीं है.
कोणता
क्या?
इंडिया गठबंधन इंडिया आघाडीची गरज नाही आहे.
इंडिया आघाडीची गरज
वो कभी ना महाविकास आघाड़ी के साथ रहे, ना महाविकास आघाड़ी उनके साथ रही है, तो इंडिया आघाड़ी का सवाल ही नहीं आता. अब शायद मुझे लगता है कि आने वाले समय में उनकी जो जो अलायंस थी, जो कांग्रेस वाले, जो शरद पवार साहब की राष्ट्रवादी, वो जो साथ में थी, वो अब नहीं रहेगी.
जरांगे पाटील आरोप करतात तुमच्यावर की कुणबी जात प्रमाणपत्र आहे ते तुम्ही अधिकाऱ्यांवर दबाव टाकून त्यांना दिले जात नाहीये. आणि यासाठी आंदोलन
नाही, जरांगे पाटलांचं माझं दर आठवड्याला बोलणं होत असतं. त्यांनी सांगितलेलं सर्व आपण आम्ही जे सर्टिफिकेट आहेत, जे कायदेशीर आहेत, ते निश्चित आम्ही त्यांना वितरित करण्याचा प्रयत्न करतो. आणि आनंदाची बाब अशी आहे की त्यांच्या समोरच त्यांनी काही लोकांनी जे तक्रार केलं होतं त्याचा निपटारा सुद्धा मी केला आणि याची कल्पना जरांगे पाटलांना आहे.
संजय राऊत असं म्हणतात की दोन भाऊ एकत्र यावे असं लोकांचा दबाव आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, त्याच्यामुळे इंडिया आघाडी ही स्थानिक स्वराज्य संस्थांना राहणार नाही.
लोकांचा दबाव नाही, लोकांची मानसिकता अशी होती की राजकारणामध्ये भावबंदकी नसावी एकत्र यावं आणि त्याच्यामध्ये काही गैर पण नाहीये. ते दोन भाऊ एकत्र आलेत, आता महायुती होते, त्यांची युती होते का नाही होते, ते आघाडी त्यांच्याबरोबर राहते का नाही राहते, हा सगळा प्रश्नचिन्ह आहे. परंतु आता संजय राऊतनेच वन साइड जर डिक्लेअर केला असेल की इंडिया आघाडी आता आमच्या त्यांच्यासोबत आम्ही राहणार नाही, याचा अर्थ आता ते अकेले चलोराच्या भूमिकेत आहेत.
संदीपान भुमरे त्यांच्या नातेवाईक आहेत छाया भुमरे यांना वायुवेगानं दारू विक्रीचा परवाना मिळालेला आहे आणि ट्रान्सफर सुद्धा झालेला आहे. असं सहसा होत नाही, कायद्याचा दुरुपयोग झाला असं टीका टिप्पणी होते विरोधकांची.
नाही, त्या, त्या संदर्भात मला कोणती कल्पना नाही.
Okay, thank you sir, thank you.
आणणार या सर्वांना द्यायला असा प्रश्न सुद्धा उपस्थित.
हे बघा, ज्या ज्या योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत त्या योजनेची अंमलबजावणी सरकार ताकदीने करते. पैसा कुठून आणायचा, कसा आणायचा, कसा उभा करायचा या संदर्भातलं पूर्ण नियोजन सरकारने केलेलं आहे. म्हणून सरकार कोणत्याही योजना बंद करणार नाही, मागे हटणार नाही आणि निधीची तरतूद सुद्धा योग्य प्रकारे करेल.
दीडशे मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी करण्यात आली. शहापूरच्या एका महाविद्यालयामध्ये हा प्रकार घडला. स्वच्छतागृहामध्ये रक्त आढळल्यामुळे दीडशे मुलींना त्यांचे कपडे काढून तपासणी करण्यात आली. कसं पाहता या मुख्याध्यापकांना अटक सुद्धा झाली.
अत्यंत अत्यंत घृणास्पद हा प्रकार आहे. या पद्धतीने काही लोक जो करतायत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे नोंदवले जातील आणि जो जो याच्यात आरोपी सापडेल, मला वाटतं या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः आदेश करणार आहेत आणि त्या पद्धतीने चौकशी होईल, कुणालाही सोडल्या जाणार नाही.
हिंदी
एक बजे मेरी मीटिंग है सी एम के साथ, सी एम के साथ मेरी मीटिंग है एक बजे.
एक हिंदी एक हिंदी शॉर्ट में करिए.
I T विभागाकडून तुम्हाला नोटीस आलेली आहे, काय सांगाल?
सर, आयकर विभाग की जो है वो आपको नोटिस आई हुई है. विरोधक ये कह रहे हैं कि आप पर भी एक्शन लिया जा रहा है, शिंदे गुट के जो कार्यकर्ता है उनको दबाया जा रहा है. कैसे देखते हैं आप इस पूरी घटना?
देखिए, हमको कोई दबाने की कोशिश नहीं है. I T विभाग का ये काम है और हम हमेशा कहते हैं कि जो विभाग जो काम करता है उसको अपन कॉपरेट करना चाहिए. पुढारी रहा या तो बड़ा आदमी है, उसको नोटिस आती ही नहीं, ऐसा नहीं है. सब लोगों को I T विभाग ये एक नजर से देखता है, उस नजर से उन्होंने हमको भी भेजा है. अब हमारी जवाबदारी ये है जो नोटिस में उन्होंने कहा है उसका स्पष्टीकरण देना, और मुझे लगता है ये हमारी ड्यूटी है. इसलिए हम उसको राजकीय दबाव नहीं मानते, ना कोई हमारे पे दबाव है.
सर, संजय राउत ने ये कहा है कि इंडिया अलायंस बना था लोकसभा के लिए, महाविकास आघाड़ी विधानसभा के लिए, और आने वाले जो चुनाव है उसको लेकर उन्होंने कोई कंफर्मेशन नहीं दिया है. कैसे देखते हैं, कांग्रेस को एक बड़ा झटका माना जाएगा?
नहीं नहीं, अब ये, ये इंडिया आघाड़ी ना रहेगी ना महाविकास आघाड़ी रहेगी. अब संजय राउत और कोई खेल खेलेगा और ये सब में जिसको नमक डालना बोलते, छिड़कना बोलते, वो काम संजय राउत कर रहा है. ये सब अलायंस अभी टूटने के कगार पे है.
सर, एक आखिरी सवाल, थाने में एक घटना हुई है जहां पर जो बच्चियां हैं उनके पीरियड्स के समय उन्हें वॉशरूम ले जाया गया और उन्हें चेक किया गया, क्योंकि जो वॉशरूम है वहां पर ब्लड मिला था. इस पूरी घटना को कैसे देखते हैं और सरकार इसको लेकर?
बहुत बहुत ही गलत घटना है, हम उसकी निंदा करते हैं और शायद सी एम साहब ने उसके बारे में आदेश भी पारित किया है, उस सबके ऊपर कानूनी कार्रवाई होगी.